नमस्कार मित्रांनो, मी Amit Kadam पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या आनंद याती या youtube चॅनलवर.
आज आपण आलो आहोत sahyadriच्या गाभाऱ्यात दडलेल्या एका हिडन फोर्ट पाबरगड. हा गड आहे maharashtraच्या सर्वात उंच शिखर कळसुबाईजवळ आणि इथून दिसणारे नजारे अलंग, मदन, कुलंग, हरिश्चंद्रगड सिम्पली ब्रेथटेकिंग आहेत. इतिहासात फारसा उल्लेख नसला तरी हा trek खूपच ऑफबीट आणि शांत आहे. चला तर मग निघूया पाबरगडाच्या साहसावर.
नमस्कार मित्रांनो, मी Amit Kadam पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या आनंद याती या youtube चॅनलवर. आज आपण आलो आहोत ते अकोले राजूर जवळच्या हरिश्चंद्रगडच्या जवळच्या पाबरगड या किल्ल्यावर. पाबरगड किल्ल्याचं जे बेस विलेज आहे ते तेलुंगण म्हणून विलेज आहे, तेलुंगण म्हणून गाव आहे. राजूरपासून हे गाव जवळ आहे, तर प्रायव्हेट गाडी मी इथपर्यंत पोहोचू शकतो. बाकी कसं पोचावं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेन.
ते बसे आम्ही.
ही वाट अशी गावात नाही येते. इथे हे सफेद घर आहे,
किती तास लागतो वर जायला?
हे घर आहे आणि इथून ही जी वाट जाते,
एका तास.
हे जी घर आहे इथूनच ही वाट,
गेलेत लोक? कधी गेले? आता गेले?
ही ना वाट, ही वाट जी आहे ही मळलेली वाट पाबरगडला जाते. वरती दिसतो तो पाबरगड.
असाच मोठा रस्ता आहे का वरपर्यंत?
निशाणी म्हणून हा जलकुंभ जो आहे तेलुंगण गावाचा, तो आपण निशाणी म्हणून वाटेसाठी वापरू शकतो. खाली दिसते ते तेरुंगण गाव, पाबरगडाचं बेस विलेज.
तिकडे जा, असं दर्शन घ्या, दर्शन करा तिकडे. मग तिकडून परत मागे यायचं, मग त्या शिडीवर जा.
बर,
त्या गडावर नाही का गड
शिडी दिसते बघा ते.
इकडे शिडी आहे ह्या साईडला आहे का त्या साईडला आहे शिडी?
नाही,
ते माणूस दिसतो
नाही,
त्या गेला ना,
ना तिथं वर,
सेंटरला नाही,
त्या पाय त्या माणूस गेला ना,
इथं शिडी आहे का ही?
डोंगरा सेंटर
नाही तो कोपऱ्याला आहे.
हा ते वर वर
चला,
इकडे कोपऱ्याला काय सेंटर
ते नीट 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 लावले तिकडे.
बरं बरं ठीक.
आणि बरोबर.
वर गेलं समजा दिसत
मंदिर खाली आहे म्हणजे
नाही नाही, मंदिर
नाही, नाही वर आहे
वरच आहे.
मंदिर नाहीये
मंदिर नाही म्हणजे देव आहे भैरवा.
शिवलिंग आहे ना,
ते बरोबर.
कुठे दिसतात आणि गेले ते पुढे कुठे दिसले तुम्हाला?
ह्या इकडे वर चालायचं त्या पाय त्या वर.
ते चालतायत का ते आता
हा त्या
हो हो,
डोंगर चालतायत ना.
हा हळूहळू जमा जमा दमजू.
चला,
दिसते काय तिथे दिसते?
हा इथून चढायचा आहे का काळ्या ह्याच्यात ना?
हा हा हा
हा,
हा नाही नाही, हा डोंगर काळ्यात ना चढाय.
तिकडे जा, असं वाट
हा वाट सरळ जातोच आहे ना.
थांब ना,
हो हो, जा सर.
असं सरळ गेली का सरळ अशी वर नीट लागेल, वाट सोडायचीच नाही.
हा हा काळ्यात ना चढायचा आहे का?
हा हा हा
का
हो,
नाही नाही तिकडे ती वाट
इकडून चढायचा आहे?
नाही इकडे साठी नाही.
पडली सर पुढं पुढं बरोबर.
आहे का तुम्ही?
आणि हे बरोबर.
आता आपण जे चालतोय त्याच वाटेवरनं, मळलेल्या वाटेवरनं चालत जाऊन तो जो समोरचा डोंगर दिसतोय हा वाला, तो वरती चढून मग इकडून असं पुढे पाबरगडला जायचंय. सध्या तरी ह्या वाटेवरनं असं त्या डोंगरापर्यंत पहिले पोचायचंय. ही वाट आम्ही आता अशी चालून आलोय, आपण आता अशी चालून आलोय ही वाट. आणि आता हा पार करून जायचंय आणि त्याच्या पाठी जो आपण बघितला डोंगर तो चढायचा आहे. आपण ही टेकडी पार करून आलो, आता चढून आलो आणि आता ही टेकडी पार चढायची आहे. या टेकडीला इथून अशी वाट जाते आणि मग इथून असं चढायचंय. ही टेकडी चढलो का मग ह्या पाठीमागे डोंगराच्या पाठीमागे कडे करत ना चालत जायचंय पुढे. मी जसं बोललो की आपल्याला ही आता टेकडी किंवा डोंगर पार करायचा आहे, तर त्या डोंगराच्या चढाईला आपण आता लागलोय. ही थोडीशी खडी चढाई आहे, माझ्या हिशोबाने अर्धा पाऊण तास लागला पाहिजे ही चढाई करायला.
आम्ही काल नवीन गाडी त्यामुळे आज खूप जमलं.
मित्रांनो, ही जी खडी चढाई बघताय, हीच खडी चढाई चढून आता जवळजवळ टेकडीच्या वरती पोचत आलोय. हे अजून वरती अजून थोडीफार एक 10-15 मिनिटाची चढाई बाकी आहे. खडी चढाई आहे, खडी चढाई आहे, त्याच्यामुळे खूप दम लागतोय आणि खूप आस्ते आस्ते आम्ही चढतोय. मित्रांनो, फायनली आपण ती टेकडी जवळजवळ पूर्ण केली आहे. आता ही ह्याच्यावरती पोचलो की ती टेकडी पूर्ण होते आणि याची इथून भंडारदरा जलाशयाचं खूप सुंदर दृश्य दिसतंय. आज वातावरण खूप थोडंसं क्लिअर आहे, त्यामुळे तो भंडारदरा जलाशय आणि त्याच्या आजूबाजूची छोटी छोटी टुमदार गावं खूप छान दिसत आहेत. तो तिकडे आहे तो खुट्टा सुळका रतनगड.
आता इथे आपल्याला वरती जायचं आहे. 2च मिनिटात आपण ही टेकडी पूर्ण चढून गेलो असू. जसं मी बोललो की ही टेकडी चढलोय आता आणि ही वाट आता इथून या डोंगराच्या कडेकडेने पुढे जाते आणि पुढे जो पाठचा डोंगर दिसतोय तो चढला तो पाबरगड आहे, तो चढून वरती जायचा आहे अजून. हे भंडारदरा जलाशय आणि त्याच्या समोरच दिसतंय कळसुबाई, maharashtra चं सर्वोच्च शिखर, आणि त्याच्या बाजूला maharashtra आतील सर्वात कठीण किल्ल्यांपैकी म्हणजेच अलंग, मदन, कुलंग ते दिसतात आपल्याला. या डोंगराच्या कडेकडेने आता आपण चालतोय. डोंगर असा आहे, आपल्यामुळे सावली आली आहे, जरा बरं वाटतंय, उन्हापासून जरा आराम मिळालाय. आता या डोंगराच्या कडेकडेने पुढे जायचं आहे असंच आणि मग तो डोंगर परत चढायचा आहे.
अरे तिकडे थांब.
या डोंगराच्या कडेकडेने आपण येऊन आता पोहोचलोय ते. हा जो डोंगर आहे त्याच्या आणि पाबरगडाच्या खिंडीमध्ये इथे या खिंडीतनं आता परत रेलिंग लावली आहे आणि पायऱ्या लावल्यात वरती जायला, त्या परत चढायच्या आहेत.
एवढा नसतो लय. अरे फोटोच नाही काढला आज एक पण. किरण लय पळतो फुकट.
रेलिंग लागल्यावर एक थोडाच वेळात 2च मिनिटात पायऱ्या लागतात, सीड्या लागतात लावलेल्या पाबरगडच्या.
रेडी पण ते काल चुकलेत माहितीये का? तो काय सांगत होता ऐकलं का? रात्रीपासून फिरत होते ते.
या पहिल्या पाबरगडच्या पायऱ्या लागल्यात.
या लावलेल्या शिड्या संपल्या का गडाच्या जुन्या थोड्याशा ओबडधोबड पायऱ्या, कातळखोरी पायऱ्या दिसत आहेत. कातळखोरी पायऱ्या लागल्या. पायऱ्यानंतरची वाट आता पूर्ण कारवीच्या रानातनं जाते. मित्रांनो, माझ्या मागे दिसते ते कारवीचं रान. एक 10 ते 15 मिनिटं चढल्यावर आपण येऊन पोचतो ते पाबरगडाच्या दुसऱ्या ज्या पायऱ्या लावल्या आहेत, लोखंडी पायऱ्या, त्यांच्याजवळ. पण त्याच्या अगोदर इथे माझ्या उजवीकडे एक वाट जाते, इथे काय आहे ते बघूया आपण.
ते ना ताब्यावर थांबू ना, तिथे काढ, खराब होतील.
इथे पाण्याचं टाक आहे, नाही गुहा आहे, पाण्याचं टाकं नाही, गुहा आहे.
नाही तर घेऊन जा परत. उद्या भरतो डब्याला द्यायला तुला.
ते ही प्रवासी पर्यटक निवासी गुफा. पुढेच इथे पिण्याचं पाणी आहे.
अरे मग दारूशिवाय हा लेवलच नाहीये भाई.
हा, पिण्याच्या पाण्याची गुहा आहे इथे. हे इथे पिण्याचं पाणी आहे. त्या गुहेत लोक रात्री कॅम्पिंगला येतात, स्टेला येतात आणि इथे पाण्याची सोय असल्यामुळे तिथे स्टे करतात. स्टे करण्याला खूप मस्त जागा आहे. समोरचं दृश्य खूप सुंदर आहे. समोर पूर्ण भंडारदरा जलाशयाचं दृश्य दिसतं. समोर AMK दिसतात, कळसुबाई दिसतोय. इकडे माझ्या मागे जी वाट जाते तिथे आपण आता जी राहण्याची गुहा आणि पाण्याचं टाका बघितलं. आणि परत आता आपण आलोय ज्या दुसऱ्या पायऱ्यांच्या इथे. त्या दुसऱ्या पायऱ्या माझे मित्र सगळे आता तिथे फोटोशूट करतायत.
पूर्ण काढतोय ना असा पायऱ्या येतात खाली.
आलो.
त्या पायऱ्या संपल्यावर, लोखंडी पायऱ्या संपल्यावर पुढे थोड्याच वेळात पुन्हा एकदा हे मोठं पाण्याचं टाकं लागलंय आपल्याला. भलं मोठं पाण्याचं टाकं आहे. आणि तिथून वरती जे दिसतंय ते पापरघराचा माथा, तिथे देवस्थान आहे. तिथे गावातले भाविक येतात. गडाला गडपण देणारी या पाण्याच्या टाक्याच आहेत. अजून तरी दुसरे काही अवशेष दिसले नाही आहेत. बघूया आपण, अजून गड थोडाफार फिरायचा बाकी आहे. गड अजून फिरायचा बाकी आहे आपला. त्या टाक्याच्या पुढे इथे वरती जायच्या अगोदर इथे खालती एक पाण्याचं टाकं दिसतंय आपल्याला इथे. आणि आता वरती आपण चाललोय ते गडमाथ्यावर. तशा त्या दोन दुसऱ्या ज्या पायऱ्या लागल्या होत्या त्या पायऱ्या चढून आलो का आपण गडमाथ्यावरच पोहोचतोय. फक्त त्या मंदिरापर्यंत जायचंय आपल्याला वरती. वरती देवस्थानाच्या दाराच्या अगोदर रेलिंग लावलेत वन विभागाने, त्या शासनाने.
अशा इकडं करकोल्या आहे, पण त्या पायासारख्या नाही ना गवत माजेले. गवत नसलं तर करकोल्या पाहता येते.
हे देवस्थान आहे, इथे सगळे गावकरी येतात. आता तिकडे तुम्ही बघू शकता पूजा चालू आहे. आणि त्याच्या पाठीमागेच परत काही पाण्याच्या टाक्या आहेत.
हाय हाय.
ते आता वरती माथ्यावर जायचंय पाबरगडाच्या. आणि फायनली आपण पाबरगडाच्या माथ्यावर पोहोचलोय. ते गडाची तटबंदी वगैरे असं काही नाही, पण गुहा आहेत, पाण्याच्या टाक्या आहेत. खाली भैरव देव बघितला, आता इथे वेताळ देव आहे, अजूनही खाली हनुमानाची मूर्ती आहे. बरोबर, वेताळ देव. तो काय इथून पाबरगडाच्या माथ्यावरनं काल आपण जे केलेले घनचक्कर, गवळदेव दिसत आहेत. तो काय खालती दिसते ते भंडारदरा जलाशय,
झालं की
रतनगड, गवळदेव, घनचक्कर. पाबरगडाच्या माथ्यावरनं दिसणारा sahyadri, अफाट sahyadri तुम्हाला दाखवतो एकदा. खूप किल्ले दिसतात इथून, पण वातावरण थोडंसं धुरकट पण आहे, त्यामुळे सगळंच दिसत नाहीये. पण काही किल्ले जसे ओळखता येतात, रतनगड, कळसुबाई, अलंगमदन कुलंग हे ओळखता येतात. गवळदेव, घनचक्कर हे कालच केल्यामुळे ओळखता येतात. दाखवतो तुम्हाला पूर्ण. हे भैरोबाचं देऊळ, मगाशी आपण वरती गेलेलो शिखरावर, माथ्यावर, आणि आता इथे उजवीकडे खाली हनुमान मारुतीची मूर्ती आहे, ती बघायला जातोय.
अरे
ते पाण्याचं टाक आहे आणि त्याच्यावरतीच तिथे हनुमानाची मूर्ती कोरलेली आहे. पण तिला पायाखाली दाबतो ना.
चल जायला रस्ता आहे बरं का हनुमान आला तेव्हा दिसतात का पायऱ्या बनवल्यात.
हम्म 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 आणि इथेच आपली हे हनुमानाची मूर्ती आणि टाकं बघितल्यावर पाबरगडाची भटकंती पूर्ण होते. भेटूया पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये, पुढच्या एखाद्या गडावर.
व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप आभार. व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांबरोबर नक्की शेअर करायला विसरू नका. पाबरगड हा खूप अपरिचित, दुर्लक्षित असा किल्ला आहे. इथे खूप कमी लोक येतात. असेच दुर्लक्षित किल्ले, असेच गड किल्ले फिरवण्यासाठी माझं हे चॅनल आहे. त्याला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.